आज अनंत चतुर्थी गणपती विसर्जन.
होम 4लाच, पण 9:30 नंतर 1 ते 1:30 वाजेपर्यंत.
गणपती विसर्जन आज गणपतीचं विसर्जन होत आहे पहा. आणि सर्व मंडळी आता आले. 4चं टायमिंग होतं पण 5 वाजतील.
आंघोळ्या करायच्या उबराखाली.
तर गणपती बाप्पाला आज निरोप द्यायचा आहे.
एकदा जर आंघोळ केली संक्रांतीला.
धन्यवाद. हे पहा आता गणपती बाप्पा
लागली होती, परत गेली.
आता विसर्जन होणार पहा थोड्याच वेळात.
ते आर्थिंगच थोडी आवळून घ्या ना आबा.
असते ना तिथं
नाही ना, आर्थिंग खाली दाबा थोडीशी त्याला.
सगळे लहान मुलं हे ते सगळे बघा. आता आमचे महाराज पण आलेत आणि आता थोड्याच वेळात गणपतीचं विसर्जनाचा कार्यक्रम चालू होईल पहा.
ए पुरी बटन कर का चांगलं. हा, हॅलो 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 ना. आलं ती, आलं ती.
श्री गुरुदेव दत्त.
हा,
हे शिवदत्त मंदिर आंबळे, आंब्याचा मळा. इथं बघा गणपती स्थापन, प्रथम वर्ष गणपतीची स्थापना झाली पहा. आणि आज अनंत चतुर्थी विसर्जन चा कार्यक्रम आहे पहा आज.
त्या हलूजनला लावा बरं, हलूजनला.
आणि नंतर संध्याकाळी आरती आणि प्रसादाचा कार्यक्रम होईल.
हा, खराब झाली नाही ना. हा, त्या शेळके बाईच्या इथून एक डिप्पी घेऊन या.
मंदिरातली ही गणपतीची शेवटची आरती चालू झाली पहा.
सर्वांगी सुंदर मुंदे
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मानस
मात्रे मन काम
जय देव जय. रत्न खचित परा तुझगारी चंदनाची
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम चकोरा
सोरा फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान
पीतांबर फणीवर वंदना हरळ सोंड वक्र त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. येन वाचा मचेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना
येऊन सर्व भक्तगणांना सुखी समाधानी ठेवा, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, ऐश्वर संपत्ती द्या आणि तुमची सेवा करण्याचं पुण्य भाग्य सगळ्यांना द्या. हीच आमची दासांची गणराया तुमच्याकडे प्रार्थना, बाकी आम्हाला काही नको. आणि माझ्याही स्वतःच्या वैयक्तिक सेवेचं फळ इथं जमलेल्या सगळ्या भक्त मंडळीला द्या. देवा मला काही
ती मोरया गणपती बाप्पा मोरया, वर्षी लवकर या.
पुढच्या
गणपतीचा जय जयकार. एक गणपतीचा जय जयकार. हे पहा आता गणपतीची स्थापना. मोरया मोरया मोरया. हे बघा आमची साधी भोळी गणपतीची सेवा आज समाप्त होत आहे. पहा अगदी आनंदात होत आहे.
गणपती बाप्पा उंदरावर.
मोरया
जरा पाटापाटा बाजले.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती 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 गणपती बाप्पा
गणपती आमचा उंदरावर, गणपती चालले गावाला,
एक टाळकरी पुढं, एक टाळकरी पुढं.
मोरया लवकर या.
वा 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 वा, बघा शेवटचा दिसतो. वा वा, तिचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. छोटे नाथ छोटे छोटे नाथ मोरया
मंगलमूर्ती मंगलमूर्ती
मोरया मोरया मोरया. आमची विहीर आहे बघा आणि इथं गणपतीचं विसर्जन होणार आहे. तर बघा इथं विसर्जनासाठी आलेत बा सगळे.
आबा खाली चला.
अरे जेमत इथं
पुढे पाणी आहे का?
हा. पाणी मस्त फुल आहे,
बघू द्या मला.
फुल पाणी आहे.
असं
अय वाजला फटांगडा, एक एक फटांगडा वाजला.
लय पाणी असेल.
शांत राहा, शांत राहा.
हे बघा आता इथं गणपती शेवटची आरती आणि पूजा होईल आणि नंतर गणपतीचं इथं विसर्जन केलं जाईल. पहा हे सर्व आता इथं विसर्जन करण्यासाठी आहे.
अगरबत्त्या लावा.
साडेपेटी कोणा काही?
अरे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आदेश.
मोरया, लवकर या. श्री सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
खचित भराची गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती नुपुर.
चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन
मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्र तुंड नयन, हास रामाचा वटवा. चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. प्रसाद वाढायचं काम चालू झालं.
कार्ट्या पेटन या खाल्याचा ऊस.
ऊसात पोरं फटाकडा वाजवत्या. हा हा हा, चला. हा, थांब एक मिनिट घेतो.
हे गणराया गजानन गणपती दयाळा, जसे तुम्ही चाललेत तसे आमच्या सर्वांचे दुःख दैन्य संकट तुमच्या सोबत घेऊन जा आणि सुख समाधान आम्हाला देऊन जा. गणराया, तुमच्या सेवेत काही चूक झाली असं क्षमा करा. मोरया मंगल मूर्ती मोरया,
मोरया मोरया. वा, पुढच्या वर्षी या.
लवकर या. जरा यातलं सगळं साहित्य. जय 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 नारायण
हे पहा, आता गणपती विसर्जन करून आलो पहा आणि आता 7:30ला आरती होणार आहे.
जय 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 नारायण.
श्री नारायण जय नारायण
तर तोपर्यंत जरा श्री नारायण जय नारायणाचा जप चालू झाला आहे पहा.
श्री नारायण जय नारायण.
तर सर्व आमचे
नारायण जय नारायण
श्री नारायण जय नारायण.
भजनी मंडळ म्हणजे गुरुदत्त भजनी मंडळाचे संपूर्ण महिला काय पुरुष काय इथं आलेत पहा.
जय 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 नारायण.
आणि आता थोडं जप चालू आहे
जय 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 नारायण.
आणि नंतर एक 5 मिनिटांनी
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
दत्त महाराजाची आरती होईल आणि कार्यक्रम संपेल.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
तर असा बघा झाला गणपती गणेश अनंत चतुर्थीचा समारोह.
देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला.
वसुदेव नंदन गोपाला,
वसुदेव नंदन गोपाला.
गोपाला गोपाला रे आला नंदलाला.
गोपाला गोपाला रे आला नंदलाला.
आला रे आला.